आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवण्यासारखे काही रामबाण उपाय बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुमचे हात पाय दुखत असतील तर त्यामागचे कारण म्हणजे चहा. चहामुळे आपल्या हाडावर परिणाम होतो, हाडे कमजोर होऊ लागतात. निरोगी त्वचा, निरोगी केस आणि चांगले रक्तभिसरण यासाठी जांभूळचे सेवन केले पाहिजे, ते खूप चांगले आहे. पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्यास छातीतील कफ कायमचा निघून जातो. जळलेल्या भागावर लगेच पांढरी कोलगेट लावल्यास खूप आराम मिळेल. गरम मिरचीचे मसाले खाल्ल्याने मूळव्याधची समस्या होते. केळीची साले दातावर दोन मिनिटे घासून नंतर स्वच्छ धुवा. यामध्ये असलेले सायट्रिक ॲसिडमुळे पिवळे दात चमकतातच. चेहऱ्यावर स्टीम घेतल्याने चेहऱ्यावरील छिद्रे उघडतात आणि चेहऱ्यावरील घाण निघून जाते. जेव्हाही पिंपलची समस्या असेल तेव्हा चार ते पाच दिवस वाफ घ्या आणि पिंपल्सची समस्या दूर होईल आणि चेहरा चमकू लागेल. मॅग्नेशियम हाडांसाठी कॅल्शियम इतकेच महत्त्वाचे आहे आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. रोज एक ग्लास शुद्ध गाईचे दूध रिकाम्या पोटी पिल्यास शरीर मजबूत राहते. गूळ आणि कांदा एकत्र सेवन केल्याने उंची वाढते. गोलगप्पा खाणे किंवा त्याचे पाणी पिल्याने उलट्या, जुलाब, कावीळ आणि आतड्याची जळजळ या समस्यापासून आराम मिळतो. मॅगीचे सतत सेवन केल्यास प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. हे मॅगीमध्ये आढळणाऱ्या लेड नावाच्या पदार्थामुळे होते. उन्हात बसून ऊस खाल्ल्याने शरीरात ताकद येते. जास्त मीठ खाल्ल्याने शरीरात ॲलर्जी निर्माण होते. केस दाट आणि मजबूत करण्यासाठी केसांना मेहंदी लावा. चेहऱ्यावरती लाल पिंपल्स दिसायला लागले की कच्चे दूध लावा, पिंपल्स येणे थांबतील. जर तुम्हाला झोप येत नसेल तर एक पुस्तक घ्या आणि झोपण्यापूर्वी ते काळजीपूर्वक वाचा. यामुळे तुम्हाला पाच मिनिटात झोप येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज लाईक.